नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या चुकीच्या धोरणाच्या निषेधार्थ व योजनांचा लाभ मिळत नसल्यानं कष्टकरी महिला बांधकाम कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोमवारी म्हणजेच तेवीस सप्टेंबर रोजी रिकामे भांडे वाजवून आक्रोश आंदोलन केलं. लोकशाही बांधकाम कामगार व इतर कामगार संघटनेच्या वतीनं करण्यात आलेल्या या आंदोलनात कडाडलेल्या हलगीच्या निनादात महिलांनी जोरदार घोषणाबाजी केली. तुतारी वाजवून बांधकाम कामगारांच्या प्रश्नावर शासनाचं लक्ष वेधण्यात आलं. मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या महिला बांधकाम कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारात ठिय्या दिल्यानं संपूर्ण रस्ता आंदोलक महिलांनी व्यापला होता. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शंकर भैलुमे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात महतीकुमार दोशी, निसार शेख, वैभव सोनवणे, आदेश साळवे, संगीता बोखारे, लक्ष्मी लवटे, दीपाली सरोदे, आसमा शेख, आशा माने, राणी घोडके, मंगल पाखरे, कांतीलाल भिसे, राहुल अडसूळ, रियाजभाई तांबोळी, समीना सय्यद, सुनील जाधव, सुनीता सरोदे, स्वप्नील जाधव, विशाल खराडे, शाहीन शेख, पूनम समुद्र, राहुल अडसूळ, शोभा येडे, मालन पवार, अश्विनी वांगडे, साधना साळवे, राणी जाधव आदींसह विविध समाजातील महिला कामगार सहभागी झाल्या होत्या.
आमची मागणी काय आहे, जसं लाडकी बहीण योजनेमध्ये शासनाने जसे दीड हजार रुपये दिलेत तसे कष्टकरी बहीण योजना पण मंडळाने काढावं. कारण कष्टकऱ्या मंडळाकडे ज्याची नोंदणी नोंदणी करू कामगार, तर त्या मंडळाने हे ना त्या कामगारांना महिलांना कमीत कमी पाच हजार रुपये द्यायला पाहिजेत. आणि दुसरा विषय असा आहे की कामगारांचा जो ही ही केलंय त्यांनी बीओसी सेंटर उभा करून हजारो कोटी रुपये खर्च केलाय, तर त्याच्यात एक नोंदणी अधिकारी असायला पाहिजे. तिथं जर स्थानिक लोक जर राहणार तर स्थानिक लोकांच्या आमदारांचे काम होणार, तिथं सामान्य संघटना यांची काही काम होणार नाहीत. आणि ह्यांनी काय केले, पूर्वी जेवणाचे डबे असायचे बघा, तर ते जेवण जेवण घरपोच व्हायचं किंवा कामाच्या ठिकाणी जेवण जायचं कामगार कल्याणकारी मंडळाकडून, तर ते जेवण पण बंद केलंय. त्याच्यानंतर बोनस पाच हजार रुपये पूर्वी भेटायचा कामगार कल्याणकारी मंडळाकडून, तर ते जेवण कामगार कल्याणकारी मंडळाचा बोनस पण बंद केलेला आहे. तेवढं आजची मागणी आमची तीच आहे की जेवणाचे डबे चालू करावेत आणि महिना पाच हजार रुपये चालू करावं, बोनस दहा हजार रुपये द्यायला पाहिजे शासनाने.
हाताखाली कामाला जातो आम्ही. आमची मागणी आहे की आम्हाला महिन्याला पाच हजार भेटले पाहिजे, वर्ष दिवाळीचा बोनस दहा हजार रुपये भेटला पाहिजे. आमच्या हातावरचे पोट आहेत, आम्ही कष्ट करतो तेव्हा खायला भेटतं आम्हाला. आमच्या काय घरी प्रॉपर्टी नाही, सर्व्हिसला नाही कोणी, शेती नाही आम्हाला. आमच्या सगळ्यांच्या हातावर पोट आहे. ज्या ज्या योजना आहेत ना त्या त्या योजनेत आम्हाला लाभ मिळालाच पाहिजे. आमचा जो हक्क आहे आम्हाला भेटलाच पाहिजे.
मी आहे विधवा महिला, मला तीन मुली आहे. माझ्या मुली माझ्या मुलींचं शिक्षण आहे. मला ही बत्तीस योजना अवश्य भेटायला पाहिजे. मला कारण राहायला घर पण नाहीये, ही घरकुलची पण योजना मला भेटायला पाहिजे, कारण माझे तीन मुली आहेत, विधवा महिला आहे मी. हे आम्हाला पाच हजार रुपये महिना विधवा महिलांना तर फार सवलत आहे ना गव्हर्नमेंट कडून, ते पण मला भेटायला पाहिजे. आणि हे दहा हजार रुपयाची बोनस आहे ना, ते पण मला फार गरजेचं आहे माझ्या लेकरं बाळांसाठी. ही धन्यवाद, हीच माझी विनंती.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.